नगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या चेअरमनपदी संगमनेरचे कैलास रहाणे यांची बिनविरोध निवड झाली आहे. अध्यासी अधिकारी जिल्हा उपनिबंधक श्री गणेश पुरी, सहाय्यक अधिकारी श्री V. K. Mutkule यांच्या उपस्थितीत संचालक मंडळाच्या बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. निवड प्रक्रियेसाठी संस्थेचे सचिव स्वप्नील इथापे यांनी सहाय्य केलं. निवडीनंतर पुरोगामी सहकार मंडळाचे नेते प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांनी सत्कार केला. यावेळी व्हाईस चेअरमन श्री अनिल गायकर, दिलीप काटे, संजय कोळसे, अशोक ठुबे, सुरेश मिसाळ, अण्णासाहेब ढगे, ज्ञानेश्वर काळे, चांगदेव खेमनर, सूर्यकांत डावखर, धनंजय मस्के, आप्पासाहेब शिंदे, बाबासाहेब बोडखे, महेंद्र हिंगे, वसंत खेडकर, बाळासाहेब सोनावणे, आशा कराळे, मनीषा म्हस्के, विठ्ठल बुनगे आदी उपस्थित होते.
अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या संचालक मंडळाने व सर्व सभासदांनी माझी बिनविरोध अध्यक्ष म्हणून निवड केली. सर्वप्रथम सर्व संचालकांचं, सर्व सभासदांचं, पुरोगामी सहकार मंडळाचे नेते भाऊसाहेब कचरे सर यांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो. खरं तर पाहता माध्यमिक शिक्षक सोसायटी प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांच्या नेतृत्वाखाली 25 वर्ष या ठिकाणी सत्तेत आहे. त्यांनी महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960, नियम 1961नुसार जे पोटनियम तयार केलेले आहेत, पोटनियमानुसार या ठिकाणी या संस्थेचा कारभार अतिशय पारदर्शक आणि दिशादर्शक या ठिकाणी चालू आहे. या संस्थेने सभासदांच्या हिताच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आत्तापर्यंत निर्णय घेतलेले आहे. खरं तर पाहता सुरुवातीला सभासदांनी 18% या ठिकाणी व्याजदर भरलेला आहे, पण सरांच्या नेतृत्वाखाली, सर्व संचालक मंडळाच्या नेतृत्वाखाली या संस्थेने आपल्या संस्थेचा या ठिकाणी व्याजदर असेल तर व्याजदर 60 कर्जाचा 60% व्याजदर आणलेला आहे. आज जर बघितलं असेल तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये या ठिकाणी सभासद आहेत आणि या सभासदांच्या हिताच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी संचालक मंडळाने प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आज 1000 कोटीचं या ठिकाणी कर्जाचं वाटप आहे. ठेवी जर बघितल्या तर जवळजवळ 750 कोटीच्या आसपास या ठिकाणी ठेवीचं प्रमाण आहे. आज जिल्हा बँकेकडून CC घेऊन 12.5% CC घेऊन सभासदांना 60% कर्ज वाटप करणारी महाराष्ट्रातील या ठिकाणी एकमेव संस्था आहे. याबद्दल सर्व संचालकांचं, सभासदांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानतो आणि पुरोगामी मंडळाचं या ठिकाणी जे नेतृत्व असेल त्या ठिकाणी त्या नेतृत्वाखाली भविष्यकाळामध्ये या ठिकाणी ही संस्था कार्यरत आहे आणि पुढील निवडणुकीमध्ये घवघवीत या ठिकाणी या पुरोगामी सहकार मंडळाला या ठिकाणी यश मिळवेल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
गेल्या 25 वर्षापासून म्हणेल मी की आमची बिनविरोध चेअरमन निवडण्याची जी परंपरा आहे ती संचालक मंडळाने कायम ठेवली. निवडणुकीच्या तोंडावरती सुद्धा कुठेही मतभेद दिसून आले नाही. अगदी निवड म्हणजे DDR साहेबांना आश्चर्य वाटलं असेल काय फक्त 2 मिनिटात निवड झाली आमची. आणि एक शिस्त आहे, एक शिरस्ता आहे, एक एकमेकाला देण्याचा रिस्पेक्ट म्हणूया आपण. सभासदांनी आपल्याला ज्या दृष्टीने पाठवलेलं आहे तिथं कुठं त्याला तडा जाणार नाही याची कायम जाणीव या संचालकांनी ठेवलेली आहे. कायम मर्यादेमध्ये ते राहिलेले आहेत, शिस्त पाळलेली आहे. म्हणून आज जे आमच्या संस्थेचा नावलौकिक जो आहे केवळ ते ह्या संचालकाच्या कारभारामुळे आहे. आणि 7% गेल्या 3 वर्षापासून आमच्या संस्थेचा कर्जाचा व्याजदर अगदी सरळ पद्धतीने 7% आहे. त्याला केवळ कारण संचालकांची शिस्त, त्याचबरोबर सभासदांचं सहकार्य हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी यापुढेही सभासदांचं सहकार्य एक्सपेक्ट करतो. आमच्याकडनं काही चुका झाल्या असेल तर आम्हाला निश्चित ते क्षमा करतील. आमच्या चुका सुधारण्यासाठी आम्हाला सांगतील, वेळ देतील. आणि या निवडणुकीमध्ये पुरोगामी मंडळ परत एकदा एक संघपणे निवडणुकीला सामोरं जाईल हे आत्ताच्या निवडीवरनं आता दिसून आलं.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.